श्री स्वामी समर्थ. जसं की मी सांगितलं होतं तुम्हाला, मी फिनेल बनवायचं शिकवणार आहे. पण फिनेल बनवण्या अगोदर तुम्हाला कन्सन्ट्रेट म्हणजे फिनेलच्या अगोदर जे एक लिक्विड तयार होते ते तुम्हाला मी बनवायला शिकवणार. म्हणजे ते जर तुम्ही 1 लिटर बनवलं तर त्यामध्ये तुम्ही 10 ते 15 लिटर किंवा 20 लिटर फिनेल बनवू शकताय. त्यासाठीचं हे साहित्य आहे सगळं. आणि ह्यासाठी कन्सन्ट्रेट पहिल्यांदा आपण तयार करून घेऊया फिनेलचं. त्यासाठी पहिल्यांदा लागणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा जे लागणार ते पाईन ऑइल. हे जे व्हाईट बॉटल आहे निळ्या टोपणची, ते झालं पाईन ऑइल, ते टर्की ऑइल आणि ती जी व्हाईट बॉटल आहे ती अल्फॉक्स 200. हे जे आत्ता त्यांनी टाकायला लागलं, पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा आपण बादलीमध्ये अल्फॉक्स 200 हे 300 ml, म्हणजे हे माझ्याकडं आता 30 mlची हे टोपण आहे. 30 mlचे 10 टोपण मी ओतून घेतलेत, म्हणजे 300 ml घेतलेलं आहे अल्फॉक्स 200. आणि हे सगळं साहित्य तुम्हाला फ्लिपकार्ट अमेझॉनवर मिळून जाईल. नाही मिळालं तर माझ्याकडे ऑर्डर केला तर चालेल, नंबर मी तुम्हाला देते. अल्फॉक्स 200 हे आपल्यांना 300 ml टाकायचं आहे आणि पहिल्यांदा ते हळूहळू करून छान हलवून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपण 1 लिटर पाण्याचे हे जे बॉटल आहे, मिनरल वॉटर म्हणजे मिनरल पाणी फिल्टर केलेलंच घ्यायचं आहे. म्हणजे 1 लिटर पाणी घेणार किंवा 2 लिटर घेणार, कसं पण घ्या, ते घेताना आपण फिल्टर केलेलंच घ्यायचं आहे. आणि ज्यावेळी ते हलवत ज्यावेळी फेस तयार होणार त्यात पाणी घालणार, त्यानंतर आपण हे टर्की ऑइल घालायचं. टर्की ऑइल पण घातल्यानंतर हलवायचं एक 10 ते 15 मिनटं. ही प्रोसिजर मी थांबून थांबून केलं त्यामुळे तुम्हाला कळणार नाही. जेवढं तुम्ही थांबून हलवत हलवत ज्यावेळी तयार करणार त्यावेळेस ही प्रोसिजरनं तयार होणार आणि घट्ट प्रमाणात एकदम घट्ट व्यवस्थित कन्सन्ट्रेट तयार होते. म्हणजे तुम्ही अर्धा लिटरची जर बॉटल खरेदी केली बाहेरनं, तुम्हाला 100 ते 110 रुपयाला कन्सन्ट्रेट मिळते बाहेर. त्याच्यात तुम्ही 5 लिटर फिनेल बनवू शकता, 5 ते 7 लिटर बनते. पण आपण कन्सन्ट्रेटच जर घरी बनवलं तर त्यामध्ये आपण कमीत कमी 15-20 लिटर फिनाईल बनवून ठेवू शकते. घरी जर वापरायचं आहे तर आरामात तुम्ही 1 वर्ष वापरू शकताय. आणि जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे, बिझनेससाठी तुम्ही किती प्रमाणात तुम्हाला बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही हे मागवायची गरज आहे. म्हणजे हे कशा कशा पद्धतीनं तुम्हाला मागवायचं ते पण मी सांगतो. अमेझॉनवर तुम्हाला ही एक बॉटल जर पाईन ऑइलची वगैरे मागवली, जर हे कन्सन्ट्रेट बनवायचं साहित्य तुम्हाला एक 500-600 रुपयात मिळून जाईल आणि त्यात तुम्ही कमीत कमी 40-50 लिटर फिनाईल बनवू शकता.
आता हे मी पाईन ऑइल घालत आहे. ह्यासाठी 3 महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स लागतात. तुम्हाला सांगितलं तसं अल्फॉक्स 200, पाईन ऑइल आणि TRO म्हणजे TRO oil, हे तिन्ही. आणि हे सगळं पाईन ऑइल वगैरे सगळं घालून झाल्यानंतर पण जर त्याला घट्टपणा नाही जर आला, म्हणजे असं तुम्हाला वाटत नाही की हे जास्त घट्ट झालेलं नाही, पातळ झालं आहे किंवा पाणी तुमच्या हातात समजा जास्त पडलं आहे, तर मग तुम्ही त्याच्यात मी एक छोटीशी बॉटल दाखवलं ह्याची, जे फोटोमध्ये छोटी सगळ्यात बॉटल दिसते ना, ते थिनर आहे. ते थिनरचे एक अर्धा टोपण जरी तुम्ही टाकलं तर एकदम घट्ट प्रमाणात कन्सन्ट्रेट तयार होतं आहे. अमेझॉनवर हे साहित्य सगळं तुम्हाला मिळणार किंवा फ्लिपकार्टवर पण मिळणार. नाही जर मिळालं तर तुम्ही माझ्याकडून मागवू शकता. हे असा चांगल्या पद्धतीनं हलवायचं आणि त्यानंतर तुम्हाला कुठल्या प्रकारचा कलर यामध्ये वापरायचा आहे तो तुम्ही कलर घालू शकताय. आणि कोणत्या प्रकारचा वास, म्हणजे तुम्हाला चंदनचा पाहिजे, मोगऱ्याचा पाहिजे किंवा कुठल्या प्रकारचा पाहिजे त्याचा तुम्ही अत्तर घालू शकताय. ते पण 3 ते 4 थेंब फक्त टाकायचे. एकतर त्याचा स्वतःचा एक वास असतोय, पण तुम्हाला कोणत्या प्रकारचा वास पाहिजेल आहे फिनेलचा, त्या प्रकारचा तुम्ही त्यामध्ये अत्तर टाकू शकताय आणि कलर पण वापरू शकताय. तर मी यामध्ये हा लाल कलर तयार केलेला आहे. माझ्याकडे सगळ्या कलरमध्ये, सगळ्या कलर सगळ्या फ्लेवरमध्ये फिनेलच्या बॉटल आहेत, पण मी आत्ता तुम्हाला दाखवण्यासाठी जे माझ्याकडे अवेलेबल होतं ते मी लिक्विडमध्ये कलर मिळतो आहे बॉटल, एक 4 थेंब जरी टाकले तरी एवढा कडक कलर तयार होतो आहे. आणि हे सगळं मिक्स करून पाणी, म्हणजे आपल्याला हे 2 लिटर कन्सन्ट्रेट तयार करायचं आहे, त्यामुळे हळूहळू करत पाणी घालत घालत करायचं. आणि हे तयार करून एक कमीत कमी 2 तास तरी तुम्ही हे ठेवायला लागतं आहे, तरच त्याला घट्टपणा येतो चांगला. 2 तासांनीच ते तुम्ही एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि 2 तासानंतर तुम्ही एक 3 तरी कॅन 5-5 लिटरचे तयार करून ठेवू शकता फिनेलचे. मी हे एकाच कलरमध्ये आता तयार करणार. जर तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये पाहिजे असेल तर एकदा कन्सन्ट्रेट तयार करून घ्या आणि मग थोडं थोडं भाग करून त्यात कलर घातला तरी पण चालतोय. साहित्य तुम्ही व्यवस्थित वाचा, म्हणजे स्टार्टिंगला तुम्ही व्यवस्थित त्याचे नावं वगैरे लिहून जर घेतलीत, अल्फॉक्सो 200 ते 200 ml म्हणजे 2 लिटर कन्सन्ट्रेट बनवण्यासाठी 200 ml, म्हणजे तुम्हाला थोड्या प्रमाणात करून दाखवायचं होतं प्रॅक्टिकल म्हणून तुम्हाला मी दाखवण्यासाठी हे बनवलं आहे. मोठ्या प्रमाणात करत असताना तुम्ही 1-1 लिटरचं मोजून मापून व्यवस्थित घेतला तरी चालतं आहे. आता हे 2 लिटरसाठी 200 ml अल्फॉक्सो, 300 ml pine oil आणि 300 ml TRO oil घातलं आहे आणि अर्धाच टोपण, अर्ध्याला पण कमीच फक्त मी थिनर वापरलं आहे आणि कलर 4 थेंब फक्त.
आणि माझ्याकडं हे सँडल म्हणजे आपलं चंदनचं अत्तर होतं, त्याचे 2 थेंब टाकलेत. वास एकदम खूप जास्त येत होतं. तुम्हाला आता ते तुम्ही स्वतः जर बनवला तर तुम्हाला कळेल. आणि हे बनवत बनवत असताना एलसीचं मध्ये मध्ये चाललेलं बघायचं, तिची गडबड असते. हे पूर्ण हलवून घट्ट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हलवायचं. जर तुमच्याकडं मिक्स करण्यासाठी कुठलं मशीन वगैरे जर असेल त्यानं जर केला तर एकदम चांगलं आहे, म्हणजे पटकन पण मिक्स होतं आहे. आणि जर तुम्हाला वाटते पातळच अजून आहे, पातळ झाले पातळ झाले, तुमच्याकडनं पाण्याचं प्रमाण जास्त झाले तर थोडंसं पाईन ऑइल जास्त वापरा एक्स्ट्रा आणि थिनर जरासं वापरा. माझ्याकडं पातळ झालेलं नव्हतं तरी पण मी थिनर जरासं घातलेलं आहे. तुम्हाला दाखवायसाठी हे सगळं फक्त करायला लागलो मी की घट्ट कसं होणार. जे म्हणजे जितकं चांगलं घट्ट तयार होणार तितकं फिनेल तुमचं जास्त प्रमाणात तयार होणार. जर फिनेलचा तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही याचा शॉप ॲक्ट लायसन काढून घ्यायला लागते पहिल्यांदा कोणाच्या तरी नावावर, आणि तहसीलदार कार्यालयाजवळ तुम्हाला शॉप ॲक्ट लायसन किंवा आता हे सरकारी कागदपत्र जिथं काढून मिळतात तिथं तुम्हाला शॉप ॲक्ट लायसन हे काढून मिळते. 300 रुपये काहीतरी फक्त खर्च येतो त्याचा. तुम्ही मोबाईलवरनं पण करू शकताय, काढता येते जर काढता येत असेल तर, नाहीतर स्वतः जाऊन काढलं तरी चालते, कमीत कमी खर्च येतो आहे आणि बिझनेससाठी खूप चांगलं आहे. तुम्हाला अजून मी हँडवॉश आणि डिशवॉश वगैरे आणि टॉयलेट क्लीनर त्याचे पण सगळे व्हिडिओ दाखवणार आहे. एक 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 वेळ मिळेल तसं मी तुम्हाला करून दाखवतो. फिनेलचं जर काय तुम्हाला वाटला प्रॉब्लेम किंवा काय जर तुम्हाला समजलं नाही तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारा, मी तुम्हाला माहिती पूर्णपणे परत देतो. आणि त्यांची नावंसुद्धा लिहून वाटल्यास डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकतो आणि कसं प्रमाणात घालायचं आहे ते पण मी त्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देतो. एक 5 मिनटं ठेवल्यानंतर एवढं घट्ट झालेलं. ते माझ्याकडचं पाईन ऑइलचं छोटंसं होती बॉटल, ती संपलेली म्हणून सगळी पूर्णच धुवून टाकली त्यात. आणि अशा पद्धतीनं हे फिनेल बनवून तयार, म्हणजे फिनेलचं कन्सन्ट्रेट बनवून तयार झाले. तुम्ही कुठला कलर घालणार आहे ह्यात आता खूप छान छान कलर आलेत बघा. हिरवा कलर पण मस्त वाटतोय, व्हाईट फिनेल पण बनवून तयार छान होतं आहे, निळा, तुम्हाला कुठला तुम्हाला आवडेल तो कलर घालून तुम्ही फिनेल बनवू शकता. जर कलर न घालता तुम्ही जर हे तयार केलं कन्सन्ट्रेट तर व्हाईट कलरचं फिनेल बनणार. जर तुम्ही कोणता दुसरा कलर घातला आहे तर त्या कलरचं फिनेल बनवून तयार होणार. त्यामुळे तुम्ही विचार करून पहिल्यांदा कलर टाका. मी हे दाखवण्यासाठी केलं तर म्हणून कलर वापरलेला. आणि काय माहिती पाहिजे असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. श्री स्वामी समर्थ.